इचलकरंजी इथं लालनगरमधील 50 वर्षीय महिलेनं घरगुती त्रासातून शुक्रवारी पंचगंगा नदीत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकानं प्रसंगावधान दाखवून बचाव कार्य केल्यानं अनर्थ टळला. पथकाच्या तत्परतेमुळं अंजली वायदंडे या महिलेचा जीव वाचला.
इचलकरंजीतील लालनगर इथं राहणाऱ्या अंजली वायदंडे या घरगुती त्रासातून शुक्रवारी जीवनयात्रा संपवण्याच्या इराद्यानं पंचगंगा नदीकडे चालल्या होत्या. काहींना महिलेची हालचाल संशयास्पद वाटल्यानं त्यांनी प्रशासनाला कळवलं. याबाबत माहिती मिळताच महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकातील संजय कांबळे, आकाश आवळे, राहुल पोळ, देवानंद कांबळे, विकी जगताप, आकाश सनदी, सुरेश वाघमारे, करण माळगे, अजित कांबळे यांच्यासह पथक तत्काळ घटनास्थळी पोहोचलं. या पथकानं नदी काठावरील वायदंडे यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर वायदंडे यांची समजूत काढून पथकानं त्या महिलेला मुलगा संदीप वायदंडे यांच्या ताब्यात दिलंय. पथकाच्या तत्परतेमुळं एका महिलेचा जीव वाचल्यानं नागरिकांमधून या पथकाचं कौतुक होतंय.